Preview.
अखेर गोपीचंद पडळकर साहेबांच्या ढाण्या वाघाने मेंढपाळाला न्याय मिळवून दिला. सुभाष शेठ खांडेकर यांचे निस्वार्थ प्रामाणिकपणाचे जिवंत उदाहरण. 95,000ची आर्थिक मदत मेंढीवाल्याला करून दिली. पंढरपूर सांगली हायवे भोसे येथील यल्लमा मंदिराजवळ भरधाव वेगाने ट्रॅव्हल्सने रस्त्यावरून जात असलेल्या मेंढ्यांच्या वरती गाडी घालून ट्रॅव्हल्सच्या धडकेत 9 मेंढ्या मृत पावल्या व 8 गंभीर जखमी झाल्या होत्या. सुभाष शेठ खांडेकर यांनी तात्काळ पोलीस स्टेशन व संबंधित अधिकाऱ्यांना फोन करून तात्काळ बोलून पंचनामे केले व ट्रॅव्हल्स मिरज पोलीस स्टेशनमध्ये दाखल करण्यात आली. यावेळी सुभाष शेठ खांडेकर यांनी रात्री 10 वाजेपर्यंत स्वतः थांबून मेंढपाळाला न्याय मिळवून दिला. मेंढपाळाला 95,000ची आर्थिक मदत मिळवून देण्यात आली व मेंढपाळांना सांगितलं की तुम्हाला कुठेही आणि कधीही अडचण आली असेल तर रात्री मध्यरात्री सुभाषला फोन करा, सुभाष तुमच्या मदतीसाठी तत्पर असेल. सुभाष शेठ खांडेकर यांच्या या कर्तव्यामुळे संपूर्ण परिसरामध्ये सुभाष शेठ यांच्या नावाची गोरगरिबांचा कैवारी म्हणून चर्चा उडाली आहे. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आपल्या LV news चॅनलला सबस्क्राईब करा. LV news चॅनलसाठी मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.
रविवारी भोसे तालुका मिरज या ठिकाणी यल्लमा मंदिरजवळ 8 मेंढ्या आणि 5 जखमी बकरी असा फार मोठा ऍक्सिडेंट त्या ठिकाणी त्या ट्रॅव्हल्सने केला गेला होता. मेंढपाळ बांधव खामकरवाडा या ठिकाणी मेंढपाळ बसलेले होते आणि तेथून ते पुढं मिरजेच्या दिशेने जात असताना त्यांच्या दिशेने चाललेले होते, परंतु ट्रॅव्हल्सवाला झोपीत होता का काय माहीत नाही, त्यावेळेला त्या मेंढ्या शिरडून तो त्या ठिकाणी थांबला गेला आणि त्या ठिकाणी बग्याची भूमिका झाली. जवळजवळ 100 ते 150 लोक त्या ठिकाणी होती आणि मला एक फोन आला, आमचा त्या ठिकाणी भाचा आहे, त्यानं फोन केला, असा असा मामा या ठिकाणी ऍक्सिडेंट झालेला आहे आणि या मेंढपाळांची दखल कोण घ्यायचं दिसत नाही. म्हणल्यानंतर मी अवघ्या 10 ते 15 मिनिटांमध्ये त्या ठिकाणी पोचलो आणि या मेंढपाळांना मी न्याय द्यायचे काम केलेलं आहे.
मी यशवंत क्रिकेट संघटना कोल्हापूर जिल्हा मेंढपाळ अध्यक्ष या नात्यानं ज्यावेळी यांच्यावरती अपघात झाला, म्हणजे हल्ल्याच्या जे अपघात झाला त्या ठिकाणी आम्ही यायच्या अगोदरच खांडेकर साहेब तिथं पोहोचले होते, कारण तितक्या वेळात मी सुद्धा आलो. मग आम्ही शेवटी खांडेकर साहेबांची आणि आमची ओळख नव्हती. खांडेकर साहेब आल्यानंतर चांगला दबाव पडला, जी लोक पब्लिक जमलं होतं पण कुणीही आवाज उठवला नाही. तिथं ज्यावेळी खांडेकर साहेब आले त्यावेळी बाबा धनगरांना न्याय द्यायचं काम करा, नसल तर तुम्हाला जर धनगरांनी एकदा जर मेंढरं बंद केली तर तुम्हाला शेवट कुत्र्याचं मटण खावावं लागेल अशी तुला म्हणजे निर्माण होईल, म्हणून तुम्ही आमच्या अडाणी धनगराला न्याय द्यायचं काम करा असं त्यांनी बोललं. त्यावेळी जरा दबाव पडला आणि त्यातून गोपीचंद पडळकर साहेबांना फोन केला, त्यांनी सुद्धा दखल घेतली आणि तिची नुकसान भरपाई म्हणून 95,000 रुपये चिकू बर्मा ढोणे यांना मिळाली. त्यांच्या वतीनं आज आम्ही साहेबांचा सत्कार करण्यासाठी ढालगावमध्ये उपस्थित आहे. साहेबांचा
दोन्ही पोलीस स्टेशनाबद्दल रात्री 7 वाजता होते.
मला आता या ठिकाणी आज हे मेंढपाळ बांधव एवढा मोठा गुच्छ घेऊन मला आज शोधत शोधत या ठिकाणी आले, कारण ऍक्सिडेंट झाला तेव्हा ते बांधव बोशाच्या ठिकाणी होते आणि तेथून आजपर्यंत हे रोज एक गाव करत मेंढरं बसवत बसवत आज या ढालगावच्या जवळपास आल्यानंतर त्यांनी मला फोन केला की खांडेकर साहेब तुम्ही ढालगावमध्ये आहे का? मी म्हणलं आहे. तर मला म्हणले तुम्हाला भेटायला येणार आहे. मी म्हणलं आता काय आले जवळ म्हणल्यावर येतील भेटायला. तर आल्यानंतर बघतोय तर ते मला इथं गुच्छ घेऊन भेटायला आले. तुमच्या माहितीचा विषय सांगायचा झाला तर पत्रकार साहेब, मिरज ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये ज्या वेळेला मी थोडंसं तिथला सगळा कार्यक्रम आटपून यांना गाडी घेऊन तिथं मिरजेत बोलवलं, तर मी सांगलीमध्ये काम होतं म्हणून गेलो. तिथून परत येईपर्यंत ती ट्रॅव्हल्स मिरजेच्या बाहेर लावली गेली होती. पोलीस स्टेशननं आत सुद्धा गाडी घेतली नव्हती आणि त्यांचा प्लॅनिंग चालू होता, हे गरीब धनगर आहेत, यांना आपण कसं तर गंडवून बाहेरच्या बाहेर घालवूया. अक्षरशः त्या ठिकाणी मी त्या ट्रॅव्हल्स मालकाला सांगितलं, तुझी ट्रॅव्हल्स राज्यामध्ये कुठेही फिरू देणार नाही. जर तू या मेंढपाळांच्यावर 8-10 मेंढरं मारून जर तू यांना गंडवायच्या भूमिका जर घेऊन जात असेल तर राज्यात तुझी ट्रॅव्हल्स फिरू देणार नाही. अशा पद्धतीचा मी त्यांना थोडक्यात दमच टाकला. त्यावेळेला ते आत आले आणि त्यांनी 50,000 रुपये देतो म्हणून चालू केले. त्यांचं जवळजवळ 1.5 ते 2 लाख रुपयाचं नुकसान झालेलं होतं. 50,000 रुपयेपर्यंत 95,000 रुपये त्यांना मी मिळवून दिलं.